Hello, good morning. तर तुम्ही बघू शकता मी सकाळी 4 वाजता उठलेले आहे. पण सकाळ सकाळच कोणाचं तोंड पाहिलं होतं काय माहीत, की सकाळ सकाळच एवढं खराब दिवस गेला ना की काहीच बोलूच नका तुम्ही. तर काय झालं, उठल्यानंतर गॅसकडे गेले तर गॅसच संपला ना सकाळ सकाळ. आता कारभाऱ्यांना तर डब्बा द्यायचा आहे. मग काय केलं, चूल पेटवली आणि मस्त गरमागरम टुम फुगणाऱ्या अशा चपात्या बनवून घेतल्या. त्यावर कारभारी आले, मग काय बनवला चहा, असा गरमागरम दूध केलं, थोडंसं चहा पावडर साखर टाकली आणि छान असं शिजवून घेतला चहा. तर इथे बघू शकता चहा झालेला आहे माझा. तर मी चहा गाळून घेतलेला आहे आमच्या दोघांसाठी सुद्धा. आणि इकडे मी वांग्याची भाजी बनवलेली आहे थोडीशी डब्यापुरती. आणि बघू शकता इकडे डब्बा वगैरे मी भरत आहे. डब्बा पॅक करून मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.